Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
वाहन चालकांचा परवाना शुल्क दंड माफी केल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार. पगडी, विना, उपरणं तसेच तुळशीहार घालून आमदार जगताप यांचा महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटनेच्या वतीने सत्कार. परमिट वाहन, कमर्शियल वाहन परवाना शुल्क वेळेत न भरल्यास त्यांना प्रतिदिन 50 रुपयांचा दंड लावण्यात येत होता. याच संदर्भात महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटनेच्या वतीने शहराचे आमदार संग्राम जगताप यांना निवेदन देऊन सदर प्रकरणात लक्ष घालण्याची मागणी केली होती. आमदार जगताप यांनी तात्काळ उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे हा प्रश्न मांडला आणि त्याच पार्श्वभूमीवर परिवहन सचिव व आयुक्त तसेच अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेत सदरचा निर्णय आणि दंड हा माफ करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आज सोमवारी पगडी, विना, उपरणे तसेच तुळशीहार घालून पारंपरिक वारकरी संप्रदायानुसार आमदार जगताप यांचा महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अध्यक्ष गोविंद पोकळे, उपाध्यक्ष सलीम मुलानी, शहराध्यक्ष अशोक चोभे, उपाध्यक्ष निजाम शेख, खजिनदार राहुल शिरसाट, प्रसिद्धी प्रमुख संदीप यादव, पोपटराव फाळके, नंदकुमार लांडगे, भाकरे दादा, संदीप भंडारी, सूरज कोरटकर, सादिक शेख, शब्बीर शेख, वीरेंद्र शेकटकर, सचिन शिंदे, अविनाश व्यवहारे, दादा भोर आदींसह तालुक्यातील सर्व डीलर्स, एजंट उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटनेने नगरचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्याकडे निवेदन दिलं होतं पासिंग बाबतीत 50 रुपये दंड माफ करण्याबाबत, आणि त्याचं त्यांनी व्यवस्थित पाठपुरावा करून दंड माफ करण्यात आला. त्याबद्दल सर्व नगरची महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटना आज भैयांचा सन्मान करायला आलेली आहे. आणि खरंच मनापासून आभार भैयांचे. त्यांनी खूप गोरगरिबांचे जे पैसे जाणार होते व्यर्थ ते वाचवलेले आहेत. त्यांना त्याबद्दल संघटनेतर्फे त्यांचं आभार मानतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.